नमस् नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज झालेला मराठीचा पेपर, त्या प्रश्न पेपरची प्रश्नाची उत्तरे आपण पाहणार आहोत. तर <clears throat> काही प्रश्नाची उत्तर आणि याचे लाईव्ह व्हिडिओ आपण नंतर घेणारच आहोत डिटेलमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले येणाऱ्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेचे व्हिडिओ उत्तरे तुम्हाला भेटून जातील, प्रत्येक प्रश्नाचे उत्तरे. आणि इंग्रजी आणि गणिताचं नक्कीच लाईव्ह क्लासेस आपण घेण्याचा प्रयत्न करू. झाडाची पाने महत्त्वाची असतात कारण याचं उत्तर इथून इथपर्यंत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर याचं उत्तर चूक आहे, चूक बरोबर बरोबर आहे. सर्व प्रश्नाची उत्तरे आपण करू. ह्या प्रश्नाचं उत्तर इथून ते इथपर्यंत लिहिलं तरी तुम्ही चालेल. ठीक आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित पाहून घ्या. चूक चूक बरोबर बरोबर. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, इथं आदर आणि विश्वास याचं उत्तर होतं. वाट पुसल्याशिवाय जाऊ नये, वाट विचारल्याशिवाय जाऊ नये आणि फळं माहिती असल्याशिवाय आपण खाऊ नये याचं उत्तर होतं. <clears throat> त्याच्यानंतर आपल्याला एक कविता दिलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> काही प्रश्न इथे कवी प्रस्तुत कवितेचे कवी होते मोरोपंत आणि नीरजा स्त्री पुरु नीरजा होत्या याच्या. आणि इथं प्रस्तुत कवितेचे जे विषय होते ते आपण इथे लिहिलेले आहे. आणि याचे मनोगत आपल्याला हे स्वमतानं द्यायचं होतं उत्तर. ह्या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण लाईव्ह रात्रीच्या लाईव्ह क्लासमध्ये घेणार आहे. रसग्रहण वगैरे काय आहे तर काही नाही सर्व. तर त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रात्री आपण आठच्या आसपास सुमारास ह्या सर्व प्रश्नाचे उत्तर घेऊ. नीलकमल कर्म धारैर समास आणि नवरात्र द्विगु समास. त्याच्यानंतर शब्दसिद्धी होते इथं कारागिरी, कामगिरी, अति अतिरिक्त हुरूर आणि लाल लाल लाल. त्याच्यानंतर हे प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित पाहून घ्या. आणि आपल्याला किती मार्क पडले तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्हाला चांगले मार्क पडलेच असतील तर आपले मार्क कमेंट बॉक्समध्ये टाका. घर निवारा इथे वेगवेगळे जरी अर्थ लिहिले तुमच्या पद्धतीने तरी उत्तर काही चुकणार नाही तुमचं. नदीला आपण सरिता म्हणतो. रा रात्रचा विरुद्धार्थी दिवस, हजारचं गैरहजर, पुस्तकचं पुस्तके, झाडचं झाडेचं झाड होते. ठीक आहे. इथे आपल्याला इमानदारचं इमानदार, मान, नर असे आपल्याला शब्द तयार करता येतात. दान पण लिहू शकतो आहे की नाही, दान दान मान.
त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न पाहायचा होता. हे सहानुभूती हे उत्तर बरोबर होतं. त्याच्यानंतर इथे बरोबर होत हे होतं. त्याच्यानंतर इथे तिसरा, इथं हे, इथं हे उत्तर आणि इथे हे आपल्या शब्द शुद्ध करून लिहायचे. तर प्रश्नार्थक चिन्ह अतिशय सोपं होतं आहे की नाही. आणि हे उद्गारार्थक चिन्ह याला तर विचारायची गरज नाही. बायोडेटा राहते, स्वपरिचय राहते, मोबाईल म्हणजे भ्रमणध्वनी असते. त्याच्यानंतर आपल्याला पुढची उत्तरं, आता हे बाकी पर सर्व प्रश्नाची उत्तरे आपण लाईव्ह क्लासेसमध्ये देणारच आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करत जा. आणि व्हिडिओ पाहिल जर नक्कीच आवडला असेल तर लाईकच्या नंतर हाईप एक ऑप्शन येते, त्या हाईप ऑप्शनला पण तुम्ही काय करा, प्रेस करा. हाईप ऑप्शन पण करा, लाईक पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो आणि नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रत्येक पेपरचे उत्तर तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनेल थ्रू भेटतील. धन्यवाद.
वही ना भैया, मेरे को भी नया, मेरे को भी नवी ले.